श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे नवरात्रीमधली तिसरी माळ. तर मग उद्या आहे बघा देवीचे रूप चंद्रघंटा देवीचे रूप आहे. या देवीला शांतता आणि आता आपण बघा प्रत्येक म्हणजे 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. मग उद्या नैवेद्य कोणता, माळ कोणती, तसेच शुभरंग आलेला आहे बघा निळा. आणि आता माळ जर म्हणताल तर गोकर्णीचे निळे फुलं असतात, आपण त्याची देखील माळ अर्पण करू शकतो. नैवेद्यामध्ये तुम्ही खीर किंवा मग ड्रायफ्रूट, तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकतात. तसेच बघा आता देवी चंद्रघंटा देवी, तिचे स्वरूप बघा कपाळावर चंद्र आहे, ज्यामुळे तिला चंद्रघंटा असे नाव पडले. अगदी शांतता, आध्यात्मिक शक्ती प्राप्त अशी श्रद्धा आहे. तर बघा आपल्याला आता उद्याच्या दिवशी आपण माळ हे देखील जाणून घेतली आपल्याला कोणती, नैवेद्याबद्दल देखील बघितलेलं आहे. आता बघा या नवरात्रीमध्ये आपण आता चंद्रघंटा देवीचे तिसरे रूप आहे, अगदी शांती देणारे, कल्याणकारी, याबद्दल देखील बघितले. कारण की आता या देवीच्या दर्शनाने सर्व देवदेवता आणि भक्तगण म्हणजे आनंदित झाले. आनंदाच्या उत्साहात त्यांनी श्री देवी मातेला अनेक अलंकारांनी सजून शृंगारित केले. आता आपल्याला बघा देवीचा एक मंत्र देखील पठण करायचा आहे, जेणेकरून आपण जी काही उद्या पूजा करू ती आपली पूजा पूर्ण होईल. तर आपल्याला ओम चंद्रघंटाय देवे नम या मंत्राचे पठण करायचे आहे. तसेच बघा उद्या आपल्याला देवीला अगदी ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन हा विधी करतो त्याचप्रमाणे आपल्याला उद्या देवीला डाळिंब अर्पण करायचे आहे. कारण की बघा मग डाळिंब सोलून हातामध्ये घ्यायचे, नवार्णव मंत्राचे पठण करायचे आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे 108 वेळा म्हणा, श्रीसुक्ताचे पठण करा किंवा मग दुर्गा स्तोत्र, तुम्हाला ज्या मंत्राचे पठण करणं शक्य होईल तुम्ही तो मंत्र म्हणा, कमलात्मक मंत्र म्हणा किंवा मग बघा लक्ष्मी गायत्री मंत्र. कारण की या 9 दिवसामध्ये आपल्याला देवीची पूजा करायची आहे. मग आपण ज्या पद्धतीने उपाय करतोस त्याच पद्धतीने जर या उपायांना काही सेवांची जोड दिली तर बघा नक्कीच त्याचं आपल्याला फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. मग आता आपण देवीला हे डाळिंब अर्पण केल्यानंतर दिवसभर उद्या तसंच राहू द्या, सायंकाळी राहू द्या, दुसऱ्या दिवशी घरातील प्रत्येक सदस्याने प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करू शकता.
अशा प्रकारे उद्या तिसरी माळ आहे, आपल्याला पूजन करायचे आहे. याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.